इथे पाहू शकता, मुलीने आज रांगोळी काढलेली आहे. कशी आहे नक्की सांगा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज गुरुवार आहे आणि आज आमुषाचा पण, आता आमुषा संपणारच आहे. तर आज आपलं लक्ष्मी व्रताचं उद्यापन आहे आज आमच्याकडे आणि आज आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे. तुम्हाला मी थोडंफार दाखवीनच ब्लॉगिंगमध्ये, नक्की पहा सगळ्यांनी आणि प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळचे 6:30 वाजलेले आहे. बाहेर पाहू शकता, हलकासा थोडासा उजडलेला आहे, थोडासा अंधार आहे आणि मी सकाळी ब्लॉगला सुरुवात करत आहे. आज गुरुवार आहे आणि गुरुवारसाठी मी आता देवपूजा वगैरे करून घेणार आहे. माझे आंघोळ वगैरे झाले, डोकं वगैरे धुवून झालेलं आहे, त्यामुळे मी आता ब्लॉगला स्टार्ट करत आहे. त्यामुळे मी थोडंसं शूटिंग करत आहे. पाहू शकता, इथं पहा, इथे पाहू शकता, सकाळी सकाळी मुलाला पण मदतीला लावलेलं आहे. मुलं थोडंसं हॉल वगैरे झाडून घे, म्हणजे पटकन फरशा वगैरे पुसायला. सकाळी सकाळी त्याला आता शाळेत पण जायचं आहे, त्याचं पाणी तापेपर्यंत म्हणलं हे झाडून घे तेवढं. इथं पाहू शकता, मला म्हणतो पारुशानी नको घेऊ मम्मी मला. आता मी सकाळी सकाळी म्हणजे कसं देवांची पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि सोबतच लक्ष्मीची म्हणजे स्थापना केलेली आहे. जास्त काय आज सजवलेलं नाही आहे, कारण खूप सारा स्वयंपाक आहे त्यामुळे. आणि इथे पाहू शकता, मी पुरण शिजवून घेतलं आहे आणि ते परतत आहे आणि त्याच्या वाटणासाठी, आमटीसाठी मी वाटण काढलं आहे. इथं हे येळवणी वगैरे काढलेलं आहे, तर मी वाटण वगैरे करून घेतलं आहे आणि आमटी काढायला टाकली. सोबतच आता मी मिक्सरलाच पुरण काढून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मी थोडंसं हे आता शूट केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि मी नंतर ना थोडं व्हिडिओ पळवला, कारण खूप मोठं होत आहे. ही आमटी वगैरे आपली झालेली आहे. मी आता थोडेसे कुरडे, पापडी वगैरे असं तळून घेत आहे, कारण कसं आता आपल्याला नैवेद्यासाठी करायचं म्हणजे थोडं थोडं सगळं करायलाच पाहिजे. मी आता इथं कुरडया वगैरे तळून घेते आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. हे पाहू शकता, मी आता पापड्या वगैरे तळून घेतलेत. आता अजून थोड्याशे एक 2-4 कुरडया तळून घेणार आहे, म्हणजे कसं आणि सगळा भुगा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला वाढताना वगैरे बरं पडतं आणि घरी खायला पण चांगलं, म्हणजे पोरांना खूप आवडतं. हे पहा किती मोठे होतात हे पापड. विकतचेच आहेत हे, घरचं काही नाही आहे, सगळं विकतचंच आहे, पण छान फुगतात. एक चांगल्या दुकानात आणल्यानंतर ना तिथं कसं घरी बनवलेलाच माल विकतात, त्यामुळं खूप छान फुगतात हे पापड, पाहू शकता. आता मी हे सगळं तळून घेतले. आता हे बेसन पीठ मी कालवून घेतलेलं आहे, म्हणजे कालवून ठेवलं आहे, तर त्याचे भजे काढून घेते मी, तुम्हाला दाखवते. हे पहा किती मस्त भजी झालेत, एकदम असे सॉफ्ट आणि कुरकुरीत पण लागतात खायला, खूप छान होतात. हे पाहू शकता.
नैवेद्यासाठी. आणि भजी काढून झाल्यानंतर ना आपल्याला मेथीची भाजी पण बनवायची, ती पण मी बनवलेली आहे आणि ती काय मी ब्लॉगमध्ये शूट नाही केलेली आणि कॅमेरा पकडायला पण कोण नव्हतं, त्यामुळं मी थोडंसं स्टँड उलटा पालटा लावून हे सगळं शूट करत होते. आणि मला वाटत होतं की माझा चेहरा दिसतोय त्या कॅमेऱ्यात, पण नंतर ना मी हा ब्लॉग पाहिल्याच्या नंतर मला कळलं की मी काय दाखवते ते दिसतच नाही आहे. हे पाहू शकता माझं मुनगुट्याच्या वरती काहीच दिसत नाही आहे. आता ही आपली भजी पण तळून झालेत, पहा किती मस्त झालेत. आता ह्या पोळ्या करून घेते मी, सगळ्या पोळ्या करून घेतल्या मी. आणि थोडंसं राहिलेलं पुरण होतं पावशेरीक आणि थोडंसं पीठ, ते मी ह्याच्यामध्ये ठेवून दिले फ्रीजमध्ये, म्हणजे कसं उद्या वगैरे करूया म्हटलं. हे पाहू शकता मस्त अशा पोळ्या फुगतात ते. आणि पुरणपोळी खायला खूप आवडते, पण करायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे असं कधीतरी केलं तर सगळेच आवडीने खातात. हे पहा किती छान झाल्या त्या पोळ्या. मी तेलच लावत आहे, तुम्ही तूप पण लावू शकता. आमच्या इथं नंतर ना आम्ही तूप घेतो वरतून. आता एवढ्या सगळ्या पोळ्यांना तेल नाही तूप नाही लावलं मी, कारण खूप धूर होतं. आणि मी या सगळ्या पोळ्या लाटून घेतल्यात, असं तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ पळवल्यामुळं थोडंसं फास्ट वाटतंय. आणि पिठी वगैरे झाडून काढले. आता मी ताटं करून घेतलेत, मुली आलेले आहेत जेवायसाठी. म्हणजे कसं आता हे पहा थोडंसं मुलींना दाखवत आहे, तसं तर त्यांना दाखवा म्हणत होते, पण आपल्याला बरं नाही दिसत आहे, कारण त्यांच्या घरच्यांना आवडेल की नाही, त्यामुळे थोडंसं मी आता त्यांचं दाखवते तुम्हाला शूट करून. हे पहा नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे आपण आणि 5 मुलींना जेवायला बसवलं आहे आपण. आणि यावेळेस मला सवासीन काय